नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग 42. मागील भागात. पण आता खऱ्या अर्थाने तुम्हाला आरामाची गरज आहे, आपल्या माणसांची गरज आहे. अशा वेळेस तुम्हाला मुंबईला का नाही जायचं? डॉक्टर. मी मुंबईला जाणार आहे डॉक्टर, पण त्याआधी माझी काही राहिलेली कामं मला पूर्ण करायची आहे आणि ती काम करताना आदित्य किंवा नमूला त्रास होऊ नये किंवा माझ्या कामात त्यांच्यामुळे व्यत्यय येऊ नये म्हणून मी आता त्यांना इथून घालून देणार आहे आणि त्यासाठीही मी सगळं केलं. तुम्ही माझ्या ॲक्सिडेंटपासून मला खूप साथ दिली आणि म्हणूनच आज मी तुमच्याकडे मदत मागू शकले. ईशा. ठीक आहे, पण काळजी घ्या स्वतःची. डॉक्टर. हो doctor. And once again thank you so much. Isha. Welcome. Doctor. आणि मग ईशा केबिनच्या बाहेर निघाली आणि पुन्हा हॉस्पिटलच्या बाहेर आदित्यसोबत घरी यायला निघाली. आता पुढे. घरी येऊन ईशा सोफ्यावर बसली. आदित्यही बसला. तेवढ्यात नमू पाणी घेऊन आली. काय म्हणाले डॉक्टर? नमूने दोघांना पाणी देता देता विचारलं. काही नाही, मी एकदम ठीक आहे, ईशा आनंदाने सांगत होती. चल बरं झालं, नमू सुस्कारा सोडत म्हणाली. बरं मग बस, मी सगळ्यांसाठी कॉफी बनवते. नमू. मला नको, मला जरा थकल्यासारखा झाला आहे, मी जाऊन झोपते. ईशा. ओके. नमू. नमू प्लीज, मला कॉफीची गरज आहे. आदित्य. हो सर, आणते. नमू. आणि मग नमू किचनकडे गेली तर ईशा बेडरूममध्ये जाऊन झोपली. आदित्य मागे सोफ्यावर डोकं टेकून डोळे बंद करून झाल्या गोष्टींचा विचार करत होता. तसं पाहिलं तर ईशा इथे आईबाबांसोबत काही दिवस होती, पण मुंबईत मात्र ती किती वर्ष त्यांच्यासोबत होती. तिथे गेल्यावर तिला जर जुन्या गोष्टी आठवल्या आणि पुन्हा एकदा तिला सगळं आठवलं तर मग सांभाळणं खरंच अवघड जाणार. ही गोष्ट तो स्वतःच्याच मनाला सांगत होता आणि अशा वेळी रिस्क घेऊ शकत नव्हता. आता कुठे एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून ती बचावली होती, तर पुन्हा तिच्या जीवाला धोका व्हावा असं त्याला काही वागायचं नव्हतं. पण तिला इथे एकटीला ठेवणं देखील त्याच्या मनाला पटत नव्हतं आणि सोबत घेऊन जाणे म्हणजे अजून धोकादायक परिस्थिती. या अशा अवस्थेत काय करायचं हे त्याला देखील कळत नव्हतं. तो आपल्याच विचारात गुंतला होता. Sir coffee. नमू. तेवढ्यात नमूच्या आवाजाने त्याने डोळे उघडले. आदित्यने तिच्या हातून कॉफी घेतली आणि पुन्हा विचारात गुंतला. काय झालं सर, कसला विचार करत आहात? नमूने कॉफी पिता पिता विचारलं. नमू, ईशाने सांगितलं तसं सगळं ठीक नाही. आदित्य. म्हणजे? नमूने न समजून विचारलं. डॉक्टरांचं म्हणणं आहे की ती अजून पूर्णपणे ठीक नाही, डोक्याची जखम अजून पूर्णपणे ठीक नाही आणि अशात आपण तिला मुंबईला घेऊन गेलो, सगळ्या गोष्टी आठवून पुन्हा तिला त्रास होऊ शकतो आणि कदाचित तिच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे ती पूर्णपणे बरी झाल्याशिवाय तरी आपण तिला मुंबईला नाही घेऊन जाऊ शकत. आदित्यने एका दमात सगळं सांगून टाकलं.
आता काय करायचं? नमू काळजीने म्हणाली. मी पण तोच विचार करतोय, पण एक गोष्ट मात्र नक्की, ईशाला एकटीला सोडून नाही जायचं. आदित्य. हो ते तर आहेच, नमू ठामपणे म्हणाली. इकडे दरवाजामागून लपून ऐकणाऱ्या ईशाने आपल्या डोक्याला हात मारला. आता काय करू? हे दोघं तर मला सोडून जायला तयारच नाहीत आणि मला कोणत्याही परिस्थितीत त्या दोघांना मुंबईला परतून लावायचे आहे. इशू, काहीतरी मार्ग काढ, त्याशिवाय तुला तुझा रस्ता मोकळा होणार नाही. नाहीतर आयुष्यभर स्वतःला दोष देत राहशील की तू तुझ्या आईबाबांसाठी काहीच करू शकली नाहीस. ईशा एकटी स्वतःशीच बडबडत होती. तिने पुन्हा एकदा बाहेर वाकून पाहिलं तर आदित्य आणि नमू विचार करत होते. इतक्यात दोघेही उठले आणि ईशाच्या रूमच्या दिशेने निघाले. तसं ईशा पटकन पडून बेडवर जाऊन झोपली, पण धावत येताना मात्र तिच्या पाय बेडला लागला आणि ती तशीच कणवळत येऊन झोपायचं नाटक करू लागली. दोघेही आत आले. ईशा शांतपणे झोपली होती. दोघेही तिच्या बेडजवळ आले. आदित्य पायाजवळ बसला तर नमू तिच्या डोक्याजवळ बसली. सर किती शांत झोपली आहे, नमू ईशाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. तिने मेडिसिन घेतल्या? आदित्य. हो, म्हणूनच तिला गाढ झोप लागली आहे. नमू. त्यांचं बोलणं ऐकून ईशा मनोमन सुखावली. अजून तरी ते दोघे सगळ्या गोष्टींपासून गाफील होते आणि तिच्या डोक्यात नक्की काय सुरू आहे यापासून ते अलिप्त होते. कधी संपणार हे दुष्टचक्र? कधी मोकळी होणार माझी ईशा या सगळ्यातून? नमू. लवकरच होणार, फक्त एकदा तिला जरा बरं वाटायला हवं आणि मग आपण तिला मुंबईला घेऊन जाऊ, मग सगळं ठीक होईल. आदित्य. बोलता बोलता आदित्यचा हात ईशाच्या पायाला लागला आणि त्याबरोबर ईशाला वेदना झाली आणि ती कणवडली. तसं आदित्य पटकन उठला आणि त्याने ईशाच्या पायाकडे पाहिलं आणि मग स्वतःच्या हाताकडे पाहिलं. त्याच्या हाताला रक्त लागलं होतं. नमू, ईशाच्या पायाला लागला आहे, आदित्य मोठ्याने बोलला. तसं नमू देखील पटकन उठली आणि ईशाच्या पाय बघायला आली. सर रक्त येत आहे, पण हे कधी लागलं आहे हिला? नमू. काही कल्पना नाही, पण कदाचित आताच लागलं आहे, कारण रक्त अजून ताजं आहे आणि घरी आल्यावरच लागलं आहे. हॉस्पिटलमधून येताना तर ती ठीक होती. आदित्य ईशाची जखम साफ करता करता म्हणाला. काही कल्पना नाही, मग लागलं तर सांगायला हवं ना? नमू वैतागत म्हणाली. थकली होती ती, म्हणून कदाचित कळलं नसेल. आदित्य. तुम्ही तिचीच बाजू घ्या, अजिबात तिला कोणत्याही गोष्टीसाठी ओरडू नका, तिची समजूत काढू नका आणि या अवस्थेत या वेंधळीला इथे एकटीला सोडून जायचं अजिबात नाही. इकडे ईशाने मनातच डोक्याला हात लावला. अरे देवा, आता काय करू? बरोबर बोलते नमू. ईशा, खरंच तू खूप वेंधळी आहेस. लोक पायावर धोंडा मारतात, मी माझ्या गोंधळात स्वतः धोंड्यावर पाय मारून घेतला आहे. आता काय करू? काहीतरी कर ईशा, नाहीतर तुझं भांडं फुटेल. ईशा मनातल्या मनात बडबडत होती.
आदित्य अजूनही तिच्या पायाला बँडेज करत होता. तू एक काम कर, हळद दूध तयार कर, तिला गरज आहे. आदित्य नमूकडे पाहून म्हणाला. ओके. आणि मग नमू किचनमध्ये निघून गेली. इकडे आदित्य आता तिच्या डोक्याजवळ बसला. हळूच तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होता. ईशा मात्र डोळे बंद करून त्याचा स्पर्श मनात साठवून घेत होती. आता ती जे करायला निघाली होती त्यात तिला यश मिळणार की अपयश हे तिला माहीत नव्हतं. पण यापेक्षा जास्त म्हणजे ती आदित्यपासून कायमची दुरावली जाणार होती. म्हणून तिला जमेल तेवढे ती आदित्यच्या जवळ राहत होती. आदित्यने इकडे हळूच तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवले. त्या क्षणी ती देखील आदित्यच्या बाजूला वळली आणि त्याच्या अंगावर आपला हात टाकला. आदित्य मात्र तिच्या या कृतीने खूप सुखावला. त्याने देखील डोळे मिटले आणि तिच्या रेशमी स्पर्शात हरवला. त्यातच ईशा गाढ झोपली. पण आदित्यच्या मनात न जाणे सारखं काहीतरी येत होतं. काहीतरी चुकते असं वाटत होतं. नक्की काय हे मात्र अजूनही कळत नव्हतं. ईशा झोपली तसं आदित्य बाहेर आला. नमू दूध राहू दे, ती झोपली आहे. आदित्य, ठीक आहे नमू. आणि मग नमू आपल्या कामाला निघून गेली. संध्याकाळी आदित्य, मल्हार, ईशा आणि नमू जेवायला बसले होते. मग सर कधी निघणार आहात? मल्हारने जेवता जेवता विचारलं. अजून ईशा ठीक नाही, ती ठीक झाली की आम्ही निघणार. आदित्य, काय वेडे आहात का तुम्ही? मी अजून पूर्णपणे ठीक नाही आणि तुम्ही मला घेऊन मुंबईला जाणार आहात? आणि मी कधी बरी होणार आहे हे तुम्हाला माहीत आहे? आणि तुम्हाला कळणार कसं? ईशा तावातावाने म्हणाली. जेव्हा तू आमच्यासमोर उड्या मारून दाखवशील तेव्हा आम्हाला कळणार की तू ठीक झाली आहेस आणि मग आपण मुंबईला जाऊ. नमू दात काढत म्हणाली. हो. आदित्य देखील नमूच्या होमध्ये हो मिसळत म्हणाला. अशी काय करताय तुम्ही दोघं? मी अजून व्यवस्थित चालू शकत नाही आणि अशात मी तिथे येऊन तुम्हा सगळ्यांवर ओझं बनून नाही राहणार. ईशा, इशू वेडी आहेस का तू? असं का बोलतेस? आमच्यासाठी तू कधीच ओझं नसणार आहेस. नमू भरल्या डोळ्यांनी म्हणाली. आदित्यने एकदा नमूकडे आणि ईशाकडे पाहिलं आणि भरल्या ताटावरून उठला आणि सरळ टेरेसवर जाऊन बसला. आता नमू देखील उठली आणि किचनकडे गेली. ईशा आणि मल्हार फक्त एकमेकांकडे पाहत होते. सॉरी ग नमू, मला असं नव्हतं म्हणायचं, प्लीज मला माफ कर ना. ईशा नमूचा हात पकडून म्हणाली. तसं नमूने ईशाचा हात झटकला आणि पुन्हा आपलं काम करू लागली. इकडे ईशाने पुन्हा तिचा हात पकडला. प्लीज नमू, सॉरी ना, नको ना रागवू, मला असं नव्हतं म्हणायचं. ईशा गयावया करत रडवेली होऊन म्हणाली. मग काय म्हणायचं आहे तुला? तुझं कसं आहे माहीत आहे ईशा, तुला स्वतःला महान बनवायचं असतं, त्यासाठी तू काही करायला तयार असतेस. पण कोणी तुझ्यासाठी काही करायचं म्हटलं की लगेच तुला कोणावर ओझे झाल्यासारखं वाटतं. नमू चिडून म्हणाली. आता मात्र ईशाला हुंदका दाटून आला. तिने आपल्या तोंडावर हुंदका अडवला आणि ती तिथून निघाली आणि सरळ आदित्यला भेटायला टेरेसवर आली.
सर, ईशाने मागून त्याला आवाज दिला. आदित्यने मागे वळून तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा आपली नजर वळवली. प्लीज सर, एकदा माझ्याशी बोला ना, मला तुमच्याशी बोलायचं आहे. ईशा, ईशा प्लीज, मला आता कोणाशी काही बोलायचं नाही, आपण नंतर बोलू, तू आता जा इथून. आदित्य, प्लीज सर, एकदा माझ्याशी बोला, माझं म्हणणं ऐकून घ्या. ईशा, मला काही बोलायचं नाही आणि नाही काही ऐकून घ्यायचं आहे, त्यामुळे प्लीज तू जा इथून. आदित्य, सर असं काय करता, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं. ईशा, तुला कधीच काही करायचं नसतं, कुणाला दुखवायचं नसतं, कुणाला समजून घ्यायचं नसतं, तुला फक्त ते करायचं असतं जे तुझ्या मनात असतं आणि तू तेच करते, पण त्यातील दुसऱ्या कोणाला किती त्रास होतो याच्याशी तुला काही देणं घेणं नसतं. आदित्य आता आवाज वाढवून म्हणाला, सर खरंच असं काही नाही, मला खरंच तुम्हा दोघांना दुखवायचं नव्हतं, मला तुम्हाला माझा फक्त त्रास होऊ द्यायचा नाही, प्लीज एकदा समजून घ्या. ईशा रडत रडत म्हणाली, हो ना, तुला कधीच कोणाला त्रास द्यायचा नसतो, पण तुला इतरांमुळे कितीही त्रास झाला तरी चालतो. सांग ना, किती त्रास करून घेणार आहेस स्वतःला? आणि तुला आज असं वाटत आहे की तू आमच्यावर ओझं आहेस, मग आरूला वाचवताना हा विचार का केला नाहीस? का तुला तिला वाचवण्याचं ओझं झालं नाही? का मला वाचवण्यासाठी त्या वर्धनच्या समोर आलीस? त्यावेळी मला वाचवण्याचं ओझं झालं नाही तुला? बोल ईशा. आदित्य, मला तुमचं ओझं कसं होईल? ईशा, का नाही, का नाही? जर आम्हाला तुझं ओझं होऊ शकतं तर तुला आमचं ओझं का होऊ शकत नाही? आदित्य तावातावाने बोलत होता. तसं ईशा आता खाली ढोपरावर बसली आणि तिने आपल्या दोन्ही हाताशी ओंजळीत आपला चेहरा झाकला आणि मोठमोठ्याने रडू लागली. I am really sorry sir, I am really sorry. खूप वेळ ती तसंच बसून रडत होती आणि आदित्य मात्र तिच्याकडे पाठ करून उभा होता. काही वेळाने तिचं रडणं बंद झालं. तसं आदित्यने मागे वळून पाहिलं तर ती अजूनही खाली बसून मुसमुसत होती. तसं आदित्य तिच्या जवळ आला आणि तिचे दोन्ही दंड धरून तिला उठवलं. प्लीज ईशा, रडू नकोस, असं सारखं सारखं रडून स्वतःची तब्येत जास्त खराब करून घेत आहेस तू. प्लीज सर, ए ए एक एक ए एकदा सम सम समजून जून. ईशा एवढंच म्हणाली आणि तिने दुसऱ्या क्षणी आपले डोळे मिटले आणि अंग सोडून दिले. ती पडणार त्याआधीच आदित्यने तिला सावरली. ईशा, ईशा डोळे उघड, ईशा, ईशा डोळे उघड. आदित्य तिच्या गालावर थोपटवून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता, पण ईशा निपचित पडली होती. मग आदित्यने तिला आपल्या दोन्ही हातावर उचलले आणि तिच्या रूममध्ये घेऊन आला.
सर, इशू, नमू दोघांना पाहून ओरडली. मल्हार डॉक्टरांना बोलाव, आदित्य मल्हारकडे पाहून म्हणाला. तसं मल्हार बाहेर निघून गेला आणि आदित्य ईशाला घेऊन रूममध्ये आला आणि त्याने तिला बेडवर व्यवस्थित झोपवले. नमू फक्त भरल्या डोळ्यांनी दोघांकडे पाहत होती. सर, सर पुन्हा ईशा, मी तिला हर्ट केलं म्हणून, नमू रडत रडत म्हणाली. तसं आदित्य तिच्या जवळ गेला, तिला आपल्या मिठीत घेतलं. शांत हो शेरनी, आज फक्त तू नाही तर आज मी सुद्धा तिला हर्ट केलं. आदित्य, पण सर आता ईशा ती ठीक होईल ना? नमू रडत रडत म्हणाली. तेवढ्यात मल्हार डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टर ईशाला चेक करत होते. चेक करून झाल्यावर सगळेजण बाहेर आले. कशी आहे ईशा डॉक्टर? आदित्य, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की सध्या त्या कोणताही मेंटल प्रेशर हँडल करण्याच्या मनस्थितीत नाहीत. अशा अवस्थेत त्यांची मेंटल कंडिशन बिघडली तर आपल्याला सावरणं खूप कठीण होणार. असं सांगून देखील आता जी त्यांची कंडिशन आहे त्याचं काय? त्या कंडिशनमध्ये त्या कशा पोहोचल्या? आता तिघेही गप्प बसले. अशी शांत राहून आपल्याला नाही चालणार. त्यांना जर बरं करायचं असेल तर सध्या त्यांच्या मनासारख्या गोष्टी घडल्या पाहिजेत. डॉक्टर, सॉरी डॉक्टर, पुन्हा असं नाही होणार. आदित्य, हो हो. नमू. सकाळी ईशाला शुद्ध आली. पाहिलं तर ते सगळे असेच तिच्या आजूबाजूला झोपले होते. ती हळूच उठून बसली आणि टेबलवरून पाण्याचा मग घेतला आणि ग्लासमध्ये पाणी ओतले आणि पाणी प्यायली. मग पुन्हा ताकात एकवटून उभी राहिली आणि वॉशरूममध्ये गेली. काही वेळाने ती बाहेर आली तेव्हा देखील सगळे झोपलेले होते. ती तशीच लंगडत पुन्हा किचनमध्ये गेली आणि तिने सगळ्यांसाठी कॉफी ठेवली. काही वेळाने कॉफी घेऊन ती पुन्हा बाहेर आली. तेवढ्यात नमू तिच्या जवळ आली. इशू, काही हवं होतं तर मला उठवायचं ना, तू कशाला उठलीस? नमू, काही नाही, मी ठीक आहे. मला कॉफी हवी होती म्हणून मी आले. तुम्हा सगळ्यांसाठी बनवलेली आहे, घे. ईशा नमूच्या हातात कॉफी देत म्हणाली. तसं नमूने कॉफी घेतली. तोपर्यंत आदित्य आणि मल्हारही बाहेर आले. त्यांनी देखील कॉफी घेतली आणि चौघेही बाहेर हॉलमध्ये बसून कॉफी पिऊ लागले. आताही चौघीजण शांत होते. कुणी काहीच बोलत नव्हतं. फक्त आपापल्या कॉफीचा शांतपणे आस्वाद घेत होते. आता कोणी बोलायला सुरुवात करायची किंवा काय बोलायचं हे कळत नव्हतं. पण कुणाला तरी सुरुवात करायची होती. मग मात्र ईशाने सुरुवात केली. सर. ईशा. आदित्य, बाबाची काही कामे आहेत. बाबा गेल्यामुळे ती कामे अर्धवट आहेत आणि मला ती पूर्ण करायची आहेत. त्यामुळे तरी अजून काही दिवस मला इथेच थांबावं लागेल. ईशा एका दमात सगळं बोलून मोकळी झाली. ठीक आहे, आम्ही आहोत तोपर्यंत, आदित्य शांतपणे म्हणाला.
सर, मला खरंच असं वाटतं की ती कामे पूर्ण होईपर्यंत तुम्ही इथे थांबू नये. उगाचच त्या कामामुळे तुमच्या कामांना उशीर होत आहे. तिकडे ऑर्डर्स आहेत, तुमचे तिथे असणे गरजेचं आहे आणि तुम्ही इथे माझ्यासाठी थांबलात. प्लीज असं नका करू. ईशा, तुला या अवस्थेत टाकून आम्ही नाही जाणार. आदित्य, नाहीतर काय? नमू, अरे देवा, काय करू या दोघांचं? मी कसं पटवू यांना? इथे राहणं म्हणजे माझ्या कामात अडथळा आणि सगळं सांगून मला जे काही करायचं ते दोघं अजिबात करू देणार नाही. गणपती बाप्पा, काहीतरी चमत्कार कर आणि यांना दोघांना इथून जायला सांग. ईशा मनातच विचार करत होती. सर, तिथे ऑर्डरचे काम आहेत, तिथे तुमच्याशिवाय काही काम होणार नाही आणि गेले 4 दिवस तुम्ही आधीच इथे आहात, खूप काम रखडलं असेल. प्लीज तुम्ही इथे नका थांबू. मी सांगते ना, मी ठीक आहे आणि एकदा माझं काम झालं की मी स्वतःहून मुंबईला येणार आहे. ईशा, सर, ईशा बरोबर बोलत आहे. नमू, आली ग माझ्या राणीला अक्कल आली. ईशा मनातच म्हणाली. त्यापेक्षा आपण एक काम करूया, तुम्ही मुंबईला जा, मी इथे थांबते ईशासोबत. नमू. इकडे ईशाने मनातच डोक्याला हात लावला. अगं कशाला, मी ठीक आहे, तुला इथे थांबायची काही गरज नाही. तिकडे मम्मीसुद्धा तुझी काळजी करत असेल. ईशा, तिची काळजी रवी घेईल आणखीन काही दिवस, पण मी इथून जाणार नाही. नमू हट्ट करत म्हणाली. अरे काय सुरू आहे तुमचं? का लहान मुलासारखे मला ट्रीट करत आहात? ईशा ओरडून म्हणाली. आता मात्र आदित्यला भीती वाटली की पुन्हा तिची तब्येत बिघडेल, म्हणून मग तो स्वतः पुढे आला. ओके ओके, आम्ही नाही करणार तुला लहान मुलासारखं ट्रीट, आम्ही जाऊ परत. पण तू आम्हाला प्रॉमिस कर की तू कोणत्याही परिस्थितीत स्वतःची काळजी घेशील आणि कोणत्याही प्रकारचा त्रास स्वतःला होऊ देणार नाही. आदित्य, प्रॉमिस. ईशा, सर तुम्ही काळजी करू नका, मी स्वतःची काळजी घेईन. ईशा, आणि हो सर, मी पण इथे आहे, मी ईशाला हवी ती मदत करेन. मल्हार. मग आदित्य रिलॅक्स झाला, तरी पण मनात कुठेतरी अजून अशांतता होतीच. आदित्य जायला तयार तर झाला, पण ईशाचे विचार डोक्यातून जात नव्हते. जातानाही तो सतत मल्हारला ईशाची काळजी घ्यायला सांगत होता. मल्हार देखील त्याला हो म्हणून समजावत होता. आणि मग आदित्य आणि नमू जडमनाने परतण्यासाठी तयारी करत होते. इतक्यात तिथे ईशा आली. झाली तयारी? ईशा, सुरू आहे, पण इशू. नमू, पण काय? ईशा, तू अजून एकदा विचार कर ना. नमू, कसला? ईशा, प्लीज मला तुझ्यासोबत राहू दे ना, मला तुला एकटीला सोडून जायची अजिबात इच्छा नाही. नमू, असं काय करतेस नमू, फक्त यावेळी माझा विचार नको करूस. तिकडे मम्मी हार्ट पेशंट आहे आणि तू तिला एकटी सोडलेलं आहेस. मान्य आहे रवी तिथे तिची काळजी घेण्यासाठी आहे, पण तरीही तुझं तिच्याजवळ असणं गरजेचं आहे आणि तू इथे माझ्यासाठी येऊन थांबलेस. अशात मला तरी ते आवडेल का गं? निदान मम्मीसाठी नाही, मी सांगते म्हणून जा. ईशा प्रेमाने नमूला समजावत होती. ईशा बरोबर बोलते नमू, तिकडे मम्मी एकटी आहे म्हणून तुला जायला हवं. आदित्य, तुला म्हणजे? ईशा. ईशा मनातल्या मनात खूप घाबरली. आता आयत्या वेळी आदित्य जायला नकार तर नाही ना देणार. मम्मीसाठी मला जायला हवं ना नमू, आणि तुम्हाला देखील आरू आणि मॅमसाठी जायला हवं. ईशा, हो जाणार आहे, पण तू आधी स्वतःची काळजी घेशील याचं मला प्रॉमिस कर. आदित्य, हो सर, मी स्वतःची काळजी घेईन. ईशा हलकेच हसून म्हणाली. नमू आता देखील ईशाला मिठी मारून खूप रडली आणि मग ती बाहेर गेली. तसा आदित्य तिच्या जवळ आला. ईशा, खरंच टाकून जायला माझं मन तयार नाही. आदित्य, सर तुम्ही माझी काळजी करू नका, मी व्यवस्थित राहीन. ईशा, नक्की? आदित्य तिच्या डोळ्यात पाहून तिचे केस कानामागे टाकत म्हणाला, तुला इथे एकटीला सोडायला मन अजिबात तयार नाही, पण सध्या तुला सोबत घेऊन जाणं देखील सेफ नाही, म्हणून नाईलाजाने तुला ठेवून जात आहे. पण याचा अर्थ असा नसेल की तू स्वतःची काळजी घेणार नाही, तुला स्वतःची काळजी घ्यावी लागेल. आदित्य प्रेमाने तिला समजावत होता. सर प्लीज तुम्ही काळजी करू नका, मी नक्की स्वतःची काळजी घेईन. ईशा. मग आदित्य हळूच मंद हसला आणि त्याने ईशाच्या डोक्याला डोकं लावलं. ईशाने देखील मंद हसून डोळे मिटले. काही वेळाने आदित्य तिच्यापासून वेगळा झाला आणि त्याने पुन्हा एकदा तिचा चेहरा आपल्या ओंजळीत घेतला आणि हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. ईशाने देखील समाधानाने डोळे मिटले. आदित्यच्या कृतीत तिला फक्त प्रेमाची जाणीव होत होती आणि ती फक्त डोळे मिटून तो क्षण अनुभवत होती. आणि मग आदित्य पुन्हा एकदा भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहून म्हणाला, प्लीज स्वतःची काळजी घे. आणि मग ईशाने फक्त भरल्या डोळ्यांनी होमध्ये मान हलवली. मग आदित्य आणि नमू निराश मनाने घरातून बाहेर पडले आणि मुंबईच्या दिशेने निघाले. इकडे ते गेले तसं ईशा मटकन खाली बसली. आता तिला रडायला येत होतं. ती हुंदके देऊन रडू लागली. आदित्य आणि नमू गेल्याचे जेवढे दुःख होतं त्यापेक्षा ती त्यांच्याशी खोटं बोलत होती याचं दुःख जास्त होतं. खूप वेळ ती रडत होती, पण आता तर खरी परीक्षा होती. तिला तिच्या कामाला सुरुवात करायची होती आणि त्यासाठी तिला मल्हारची मदत लागणार होती आणि त्यासाठी आधी मल्हार तिच्या जवळ असणं गरजेचं होतं. आदित्य आणि नमू गेल्यावर मल्हार देखील तिला आराम करायला सांगून ड्युटीवर गेला. इकडे ईशा विचारात गुंतली की आता नक्की काय करायला हवं. अशातच संध्याकाळ झाली, पण ईशा अजूनही विचारात गुंतली होती. एवढ्यात मल्हार आल्याचं तिला कळलं, तसं पटकन सोफ्यावर जाऊन झोपली. ईशा, काय झालं? तू ठीक आहेस ना? मल्हारने तिला झोपलेला पाहून विचारलं.
तसं हळूच ईशा उठून बसली आणि त्याच्याकडे पाहून म्हणाली, सर तुम्ही केव्हा आलात? आताच आलो, पण तू कशी आहेस? काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? तब्येत ठीक नाही आहे का तुझी? मल्हारने काळजीने विचारलं. तसंच काही वेळ ईशा शांत बसली. मनातल्या मनात ती स्वतःवरच रागावली. आपण मल्हारशी नाटकीपणाने वागत आहोत याचा तिला खूप त्रास होत होता, पण सध्या तरी तिच्याकडे काही पर्याय नव्हता. काय झालं ईशा? मल्हार. त्याच्या आवाजाने ईशा भानावर आली आणि त्याच्याकडे पाहून फक्त तिने नाहीमध्ये मान हलवली आणि म्हणाली, काही नाही सर, थोडं डोकं दुखत होतं म्हणून झोपले होते. आता कॉफी घेतली की बरं वाटेल. मी कॉफी करून आणते आपल्या दोघांसाठी. आणि ईशा उठायचं नाटक करू लागली. तू थांब ईशा, मी बनवतो कॉफी. मल्हार. नको सर, मी बनवते ना. ईशा. नको ईशा, तुला आरामाची गरज आहे. मल्हार. एवढं बोलून मल्हार सरळ किचनच्या दिशेला गेला, पण जाताना त्याने आपला मोबाईल तिथेच टीपॉयवर काढून ठेवला. तो गेला तसं ईशाने पटकन त्याचा मोबाईल घेतला. मल्हारचं सतत घरी येणं जाणं असल्यामुळे एव्हाना ईशाला त्याच्या मोबाईलचा लॉक देखील माहीत झाला होता. त्याच्यामुळे ती पटकन लॉक ओपन करून कॉल लिस्टमध्ये गेली आणि तिथून तिने एक नंबर स्वतःच्या व्हॉट्सअपवर फॉरवर्ड केला आणि त्यानंतर तिने मल्हारच्या व्हॉट्सअपवरून तो नंबर डिलीट केला आणि आपल्या मोबाईलमध्ये तो नंबर सेव्ह केला. काही वेळाने मल्हार कॉफी घेऊन आला. त्याने ईशाला कॉफी दिली आणि स्वतःही घेतली आणि तिच्या समोर बसला. ईशा, तू नक्की ठीक आहेस ना? मल्हार. हो सर, मी ठीक आहे. तुम्ही खरंच माझी काळजी करत नका बसू. ईशा. जोपर्यंत तू इथे आहेस तोपर्यंत तू माझी जबाबदारी आहेस आणि तोपर्यंत तुझी काळजी घेणे हे माझे कर्तव्य आहे. जेव्हा तू आदित्य सरांकडे परत जाशील तेव्हा मी माझ्या या जबाबदारीतून मुक्त होईल. मल्हार. ईशा मनातच, I am really sorry sir, किती काळजी करत आहात माझी आणि मी तुमच्या नकळतपणे तुमच्याशी चुकीची वागत आहे. तुम्हाला त्रास देताना मला पण त्रास होत आहे, पण सध्या तरी माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. पण ज्या दिवशी तुम्हाला खरं समजेल तुम्ही मला माफ कराल ही आशा मी करते. ईशा, काय झालं? मल्हार तिच्यासमोर चुटकी वाजवत म्हणाला. तसं ईशा भानावर आली. काही नाही. ईशा मंद हसत म्हणाली. बरं, तुला काय खायचं आहे ते सांग, मी ऑर्डर करतो. मल्हार. सर, मला काही नको आणि मला भूक लागली तर मी काहीतरी बनवेन. ईशा. त्याची काही गरज नाही. तुला डॉक्टरांनी पायावर जास्त ताण द्यायला नाही सांगितलं. पायावर ताण आला तर पुन्हा पाय जास्त दुखेल. त्यामुळे तू मला सांग तुला काय खायचं आहे, मी बाहेरून ऑर्डर करतो, नाहीतर मी आदित्य सरांना नाव सांगतो. मल्हार. नाही नको, त्यांना काही सांगू नका. ठीक आहे, मग मला दाल खिचडी चालेल. शेवटी मल्हारसमोर इतर कोणता पर्याय नसल्यामुळे ईशाने गपचूप सांगितले, कारण जास्त आढेवेढे घेतले तर आदित्य पुन्हा इथे यायला कमी करणार नाही हे तिला चांगलंच ठाऊक होतं. तसं मल्हार गालातल्या गालात हसला आणि आपला मोबाईल घेऊन बाहेर गेला.
तोपर्यंत ईशा पुन्हा आपल्या विचारात हरवली होती. इतक्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं तर आदित्यचा कॉल होता. आदित्यचा कॉल पाहून तिने पटकन रिसीव्ह केला. हॅलो ईशा. ईशा कशी आहेस? आदित्य. मी ठीक आहे सर, तुम्ही ठीक आहात ना? आणि नमू कशी आहे? तुमचा प्रवास व्यवस्थित झाला ना? तुम्ही व्यवस्थित पोचलात ना? ईशा. एका दमात किती प्रश्न विचारणार आहे ईशा? नमू ठीक आहे आणि आमचा प्रवास देखील व्यवस्थित झाला. आदित्य. तेवढ्यात ईशाला आदित्यच्या मागून गोंधळ ऐकू यायला लागला. सर, हा गोंधळ कसला आहे? ईशा. मॉम आणि आरूला तुझ्याशी बोलायचं आहे. आदित्य. द्या ना. ईशा थोडं घाबरून म्हणाली आणि मग आरूच्या हातात आदित्यने मोबाईल दिला. हॅलो ईशा, कशी आहेस? आरू. मी ठीक आहे आरू, तू कशी आहेस? ईशा. मला ना तुझा खूप राग आला आहे. तू इथे आलीस ना की मी अजिबात तुझ्याशी बोलणार नाही. तू असं कसं आम्हाला सगळ्यांना सोडून गेलीस? तुला एकदाही आमच्याशी बोलावंसं वाटलं नाही? आम्हाला सांगावंसं वाटलं नाही? आरू लटक्या रागात म्हणाली. I am sorry Aaru, पण काही कारण होतं म्हणून मी असं वागले. पण पुन्हा मी असं नाही करणार. आता तुम्हा लोकांना तक्रारीचा एकही चान्स मी देणार नाही. फक्त यावेळी मला माफ कर. ईशा. ठीक आहे, केलं माफ, पण आता लवकरात लवकर परत ये. मला तुला भेटायचं आहे, तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. आरू. नक्की. ईशा. आणि हो ते. आरू काही बोलणार त्याआधीच मॉमने तिच्या हातातून मोबाईल ओढून घेतला. तू थांब, नंतर बोल, मला बोलू दे आता, मॉम आरूला म्हणाल्या आणि त्याने ईशाशी बोलायला सुरुवात केली. ईशा बाळा, कशी आहेस? मॉमच्या काळजीने भरलेला आवाज कानावर पडला. मी ठीक आहे मॅम, ईशाने कसनूच उत्तर दिले. आम्ही इतके परके झालो का ईशा बाळा? का तुला आम्हाला काहीही सांगावंसं वाटलं नाही? तुझे आई बाबा गेले ते देखील तू आम्हाला सांगितलं नाहीस. सगळे दुःख एकटी सहन करत बसलीस. आम्ही तुला साथ दिली नसती असं वाटलं का तुला? मॉमचा कडक आवाज ईशाच्या कच्च्या हृदयाला भिडला. तसं तिच्या हुंदका दाटून आला आणि ती हुंदके देऊन रडू लागली. ईशा बाळा, रडू नकोस, आधीच तुझी तब्येत ठीक नाही. अशी रडलीस तर तब्येत जास्त बिघडेल, मॉम प्रेमाने तिला समजावत होत्या. I am very sorry ma'am. आई बाबा गेल्यावर मी खूप एकटी पडले होते. मला काहीच कळत नव्हतं की काय करायला हवं. अशातच तुम्हाला सगळ्यांना कळवायचं देखील मला नाही सुचलं, ईशा रडत रडत सांगत होती. हे बघ बाळा, आता काळजी करायची काही गरज नाही. आता तू एकदा इकडे ये, सगळं ठीक होईल. मी तुला कशाची कमी पडू देणार नाही. मी तुझी खूप काळजी घेईन, मॉम प्रेमाने तिला समजावत होत्या.
ईशा, बरं सांग मला, तू जेवलीस का? मॉम, नाही अजून, मल्हार सरांनी ऑर्डर केला आहे. ईशा, ठीक आहे, मग जेवून घे आणि काही काळजी करू नकोस. काही लागलं तर मला नक्की सांग. मॉम, मॉम मला मोबाईल दे, मला बोलायचं आहे. आदित्य दोघींच्या मध्ये बोलला आणि मग मॉमने आदित्यच्या हातात मोबाईल दिला. हॅलो ईशा. आदित्य, ईशा, तू नक्की ठीक आहे ना? आदित्य, हो. ईशा, आता जेवून घे आणि आराम कर. आदित्य, हो, तुम्ही पण आराम करा, प्रवासाने थकला असाल ना? ईशा, हो, तुझं काम झालं की सांग, मी तुला घ्यायला येतो. Aditya, okay. Isha, okay bye, take care. Aditya, you too. Isha. इकडे मल्हार जेवण घेऊन आला आणि मग ईशासोबत तो देखील जेवला. काही वेळाने मल्हार निघून गेला. तो गेल्यावर ईशाने लगेच आपला मोबाईल घेतला आणि तिने मल्हारच्या मोबाईलमधून घेतलेला नंबर डायल केला. काही रिंगनंतर फोन उचलला गेला. हॅलो ईशा. कोण? समोरची व्यक्ती, मी कोण आहे हे जाणून घेण्यापेक्षा माझे तुमच्याकडे काय काम आहे हे जाणून घ्या, तुमच्यासाठी जास्त फायदेशीर आहे. ईशा, बोला, तुमचं काय काम आहे माझ्याकडे? समोरची व्यक्ती, मला एक वस्तू तुमच्याकडून हवी आहे. ईशा, काय? समोरील व्यक्ती. मग अजून काही वेळ ईशा बोलली आणि मग तिने फोन ठेवला. मग ईशा झोपली. पण आता उद्या खरी कामगिरी करायची होती. आणि आजचा भाग कसा वाटला मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.